सध्या या शहराची नगर परिषदेची निवडणूक चालू आहे, तर अं, तुम्हाला काय वाटते, कोण निवडून येण्याची शक्यता आहे?
तर तसं जर म्हणायला जर गेलं ना तर नवीन सून करणं आणि जुनी आणणं, जुन्या सुनाला अनुभव राहतो.
हा. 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 हा.
जसे बापूंनी जे कामं केलेली आहे ते इतर कोणीच नाही केली आणि बापूने दुःखात सुखात सामील झालेला आहे.
हा. बर. बर.
पण नवीन जर उमेदवार आता हे काय कुत्र्याचं खळं झाले, खरं आहे का नाही?
हम्म हम्म.
मग आता कोण येईन पण हवा बापूचीच होणार आणि नगराध्यक्ष बापूचाच होणार, तुम्हाला लेखी देते अशी मी.
बर. बर. आणि अं, ज्या अभिजित पाचरणांच्या मिसेस आहेत त्या का त्या निवडून शकत नाहीत का?
ऐका ना, काही ना पैशाच्या जोरावर चाललेली आहेत, पैशानी कामं नाही होत, कोणची पैशाची कामं नव्हती, कामं नाही होती पैशाची.
बर. हम्म.
आणि आज एवढा बापूने एवढा विकास केला ना इतर कोणीच नाही केला.
काय काम केले तसे विकास काम बापूंनी?
कोणी बापूनी होय, बापूनी पंचायत समिती केली, बापू बापूनी अं, ग्रामपंचायत केलं, बापूनी दवाखाने केले, बापूनी रोड केलं, बापूनी लाईट केले, बापूनी पूल केले, बापूनी बापूनी काय करायचं, पाणी केलं, पाणी आणलं. ते धरणामध्ये पाणी नव्हतं, केटीला पाणी नव्हतं, ते बापू तिथे गेल्यानंतर पाणी आलेले.
बरं, आता जे विद्यमान आमदार आहेत माऊली कटके यांनी काय कामं केले तर?
यांनी काहीच नाही केलं, निधी आणलाय त्यांचा खासदार, माजी खासदार बोलतो, मा- माजी खासदार असं बोलतो की पैशाचा पाऊस आहे आपला आणि घड्याळाच्या चिन्हाला मतदान मतदान करा, हे योग्य नाही ना असं बोलणं.
हा. काय वाटतं तुम्हाला हे त्यांचं असं मत तुम्ही जे सांगताय पैशाचा पाऊस घड्याळामध्ये, हे लोकशाहीसाठी कसं वाटतंय तुम्हाला?
मग ते काय जे असं निवडून येण्यासाठीच आहे ना, मागल्या दार मागल्या दाराने जायचं आणि मोऱ्या दाराने निघायचं.
हम्म.
पण तुम्ही तुमच्या हिमतीने तुम्ही उभे राहिले, नवीन चेहऱ्यांना संधी द्या. तुम्ही नवीन चेहऱ्यांचं जरी निवडून आलं अं, कटकेकून तरी काही अडचण नाही, पण जुने चेहरे पण त्याच्यामध्ये आहेत.
हम्म. हम्म. बर.
तर मला एक म्हणायची, बापूंनी एवढा विकास केला ना, हा विकास कोणीच नाही केला.
शिरूरचं सध्या इलेक्शन चालू आहे, प्रचार एकदम जोरात आहे, शेवटच्या याला आलेला आहे, अंतिम टप्प्यात आलेला आहे. आपल्या बरोबर पोलीस मित्र संघाचे संदीप बबनराव कर्डिले आहेत. अं, तुम्ही एक मतदारांना काय आवाहन कराल?
मी एक मतदारांना सांगू शकतो की आपण फक्त आपल्या मतावरती ठाम राहा आणि योग्य तो उमेदवार निवडून द्या आणि फक्त मतदान करताना गडबड गोंधळ करू नका. आम्हा पोलीस लोकांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या.
बरं, आणि उमेदवारांना काय सांगाल?
आम्ही उमेदवारांना हेच सांगतो की जो चांगला तुमच्या अ, दृष्टिकोनातून चांगला आहे त्या उमेदवाराला तुम्ही मत देऊ शकता.
त्यांनी सांगितलं की हजार पाचशे मध्ये लढत सुटणार आहे, इथं इतकी काटेकी टक्कर होणार आहे भाजप आणि अं, राष्ट्रवादीसाठी.
कोणासाठी? हा.
असे तुम्हाला काय वाटतंय?
मला वाटतं शंभर टक्के राष्ट्रवादी.
अं, कोणती राष्ट्रवादी?
अं, अजित पवार घड्याळ.
घड्याळाची. आणि अं, घड्याळाची काय येईल बरं?
काय येईल म्हणजे लोकांना उमेद आहे.
हा, म्हणजे अं, लोकांना काय अपेक्षा आहेत, काय उमेद आहे?
हा, नवा चेहरा आहे, नवा चेहरा आहे, नवं सगळे.
बर.
इथून मागे जेवढे होते त्यांनी काय केले सगळ्यांनी पाहिलेले, किंवा काय करतात हे बी पाहिलेले.
हा. हा. शिरूर नगर परिषदेची निवडणूक ऐन रंगात आलेली, शेवटच्या टप्प्यात आहे. वातावरण फिरल्यासारखं वाटतंय तुम्हाला?
आहे ना, वातावरण फिरण्यासारखं.
आता कोणाच्या दिशेने चाललंय वातावरण सध्या?
आता काही दोन दिवस पहिले अं, तुतारीचं होतं की दोन दिवस पहिले घड्याळाचं चाललंय असं.
<laughs> आता कोणाचं आहे?
आता आहे तुतारीचं चाललेलं आहे आज.
बर बर काय वाटतंय, हे वातावरण शेवटपर्यंत टिकेल का?
आता हे वातावरण शेवटपर्यंत शेवटच्या दिवशी फिरणारं वातावरण आहे. ज्याने शेवटच्या दिवशी जोर लावला त्याच्याकडे वातावरण फिरणार
हा, म्हणजे इथलं वातावरण रात्रीतून फिरतं म्हणायचं.
आहे. रात्रीतून फिरता येतं वातावरण. हे प्रत्येक इलेक्शनचं हे नियोजनच आहे का?
बर बर काय मुख्य लढत ही कोणत्या दोन चिन्हामध्ये राहील नगराध्यक्ष पदाची?
नगराध्यक्ष मुख्य म्हणजे मी कमळावर राहील आणि अं, तुतारीवर राहील.
आणि घड्याळ वर्सेस सुद्धा राहणार नाही का?
घड्याळावर नाही, पण आता कसं तिने रती महारथी आहे आणि तिन्ही राजकीय पक्षातले आहेत आणि मुरब्बी आहे तिन्ही.
हा हा आणि आणि तिन्ही पण मुरब्बी आणि तिन्ही पण पूर्वी एकत्र असलेले, सगळ्यांना एकमेकाच्या खाचा खोचा सूत्र कसे लावायचे ते सगळं माहिती आहे.
तिन्ही हा हा माहीत असणार आहे आणि तिघांना सूत्र माहित आहे कसं काय करायचं, कसं पुढे काय फिरवायचं.
हा,
त्यामुळे चुरशीची लढत आहे.
बर बर. सध्या शिरूर शहराच्या नगर परिषदेची निवडणूक चालू आहे. आज जे एकमेकाच्या विरोधात उभा राहिलेत हे पूर्वीचे सगळे एकत्रच होते, बरोबर?
हा
तर ही पहिल्यांदाच निवडणूक पक्ष चिन्हावर होत आहे आणि पहिलीच निवडणूक ही धारवार कुटुंबाशिवाय होत आहे. तर तुम्हाला सध्याच्या घडीला हे चित्र कसं वाटतंय?
चित्र चांगलं वाटतंय.
बर
पहिलं पण चित्र चांगलं होतं, हे पण चित्र चांगलं वाटतंय.
बर. तरी कोणाच्या बाजूने हवा चालली जास्त असं काही?
हवा तुतारीचीच आहे,
तुतारीच्या बाजूने वाटती.
आणि
हवा तुतारीचीच आहे.
हा हा
घड्याळाच्या बाजूने का नाही?
नाही, ते आम्ही वैयक्तिक सांगू शकत नाही घड्याळाच्या बाजू, पण आमची तुतारी आहे ना ती वाजलीच पाहिजे.
हा, बर बर.
आणि तुतारीचं ते काम कार्यकर्ता जो आहे तो इतका उत्कृष्ट कार्यकर्ता आहे ना की तो सगळं हे करून दाखवणारा माणूस आहे, कार्य करून दाखवणारा माणूस आहे.
हम्म हम्म बर. सध्या तुतारीचं नेतृत्व अशोक पवार करतात, माजी आमदार. त्यांचं काम कसं काय होतं?
ते चांगलंच होतं, त्यांचंही काम चांगलंच होतं.
बर बर. त्यांच्या कामाचा काही फायदा होऊ शकतो का इकडे?
हा,
त्यांच्या कामाचा काही फायदा होऊ शकतो का इकडे?
होणार होणार नक्की होणार. ते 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 पण हे धडाडीने इथं काम करू शकणारच आहे.
बर. विद्यमान आमदारांचे काम कसे आहेत सध्या?
चांगलीच आहे.
चांगले. काय काम आहेत त्यांचे सध्या?
ते एवढं काही सांगता नाही यायचं आता आम्हाला.
बर बर बर
बाहेर आता काय चालू असतं ते आम्हाला सांगता नाही यायचं, पण काम चांगली चालू आहेत.
बर.
तरी
दुसरा एक प्रश्न, ज्या सरकारने लाडकी बहीण योजना आणली त्या सरकारच्या कार्यकाळामध्ये महिला सुरक्षित आहेत का?
हा, महिला नाहीच आहे सुरक्षित, नाहीच आहेत सुरक्षित.
नाही.
कुठे सुरक्षित आहे सांगा मला? आहे म- महिला नाहीच आहे सुरक्षित, कोणीच नाही आहे सुरक्षित.
बर बर. मग तुम्ही त्या सरकारच्या सरकारचं जे चिन्ह आहे त्यांना या ठिकाणी परत स्थान देणार का?
हा, आता ते कसं बोलू शकतो? नाही ना एवढं बोलतायत त्याचं.
अं, तुमची अं, नाराजी आहे किंवा ठीक आहे, कसं काय?
आम्ही सुरक्षेबद्दल बोलू शकतो, बाकी त्यांनी महिलांना आरक्षण तर भरपूर दिलेलंच आहे ना.
बर बर, पुढचा प्रश्न असा आहे की
मग आम्ही महिलांची सुरक्षा मागतोय, आम्ही बाकी बाकीचं नाही बोलू शकत ना काय.
ही जागा महिला महिलांसाठी आरक्षित आहे, त्यामुळं ज्या कोणी महिला निवडून येतील त्यांनी महिलांच्या सुरक्षेसाठी काय काम केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
हा. महिलांसाठी महिला ज्या रात्री अपरात्री फिरतात त्यांच्या त्यांच्या सुरक्षिततेसाठी काहीतरी करायला पाहिजे, एवढीच आमची
हा हा
आणि ज्यांना काहीच हे नाही त्यांना बेरा म्हणजे त्यांना काहीतरी मिळवून द्यावं रोजगार, म्हणजे
अपेक्षा आहे.
बर
त्या घरी बसल्या बसल्या काहीतरी करू शकतील.
काय करू शकतात ते शिकलेले
हम्म
ज्यांना बाहेर पडता येत नाही
नाही.
हम्म
त्यांना त्यांना असं घरच्या घरी काहीतरी कामं मिळवून द्यावी, ज्यांनी स्वतः कधी काहीतरी केलं पाहिजे.
हा
बर बर ओके, चला आ, यांचं घेऊ एक मिनिट.
नाही, आम्हाला नाही बोलता येत.
हा थांबा थांबा, तुम्ही अनेक निवडणुका पाहिल्यात बरोबर, आतापर्यंत सगळ्या निवडणुका पाहिल्यात, तर तुम्हाला ह्या निवडणुकीत असं वेगळं काही दिसतंय का?
नाही.
नाही. पण ह्या निवडणुकीमध्ये पहिले पक्ष चिन्ह नव्हते, आता यावेळेस पक्ष चिन्ह आले बरोबर. अं, तर कोणत्या पक्षाचे चिन्ह जे उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदासाठी, कोणाचं काम तुम्हाला भरभक्कम वाटतंय?
ते नाही सांगता येणार मला.
आता जेवढे उभे आहेत ना तेवढे याच्यामध्ये सगळे माझे नगरसेवकच आहेत, कोणाचं काम तुम्हाला चांगलं वाटतंय?
नगरसेवक का?
हा हा
नगरसेवक हा, रवी ढोबळे. नगरसेवक रवींद्र ढोबळे आता आमचे धीरच आहेत. त्यांची कामं आम्हाला ते नसले पदावर तरी कामं करत राहतात, त्यांना सांगावं लागत नाही.
हा ओके ओके
अशी आमची आ- अपेक्षा आहे आणि ते येणारच आहेत निवडून.
ओके ओके, धन्यवाद. पाणी इकडे चला.